तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे श्रवणसोबत. तर कशासाठी, तर आधी पहिल्यांदा आपल्याला मालगुंडमध्ये जायचं आहे, तर तिथे काम आहे आणि तिथून मग चापेरिटी जायचं आहे, गणपती बघण्यासाठी जायचं आहे तिथे. तर आजचा असा ब्लॉग होणार आहे, तर नक्की शेवटपर्यंत बघा. मजेशीर ब्लॉग असणार आहे आणि प्रवास असणार आहे गाडीवरचा. आम्ही टू व्हीलर घेऊन चाललो आहे श्रवणची शाईन. तर चला व्हिडिओसुद्धा स्टार्ट करूया. तर मित्रांनो, हा बघा इथे श्रवण आहे. आताच आम्ही आलो आहे मालगुंडमध्ये, समोर पाहू शकताय हे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ नाही केली, पाऊस होता, पावसानं उलटवून आणला ना. हा मान दाखवतोय, बघत नाही इकडे. हा बघा, दोन्ही गाडी घेऊन आलोय. तर चला बघू कसा काय ब्लॉग होतो. तर मित्रांनो, आता आपण आलोय कारखान्यामध्ये. हे बघा, भिजलोय पूर्ण. सांगतो पण म्हणजे आपण गेलेलो होतो कुठे माहिती ना. हे बघा,
पाहू शकता.
इकडे सुद्धा आहे. याचा रेट बघा दोन हजार.
हे घेते नाही हे तरी
हा, हे सगळं गेलेलं असतील, लेबल असेल तर गेलेलं आहे. तू लेट आलास. हे बघा गणपती, फोटो बघतोय, त्यांना विचार कुठचा कुठचा राहिलाय, सांगतील. हे बघा, आपण आलो होतो तेव्हा सुद्धा होते गणपती. हे प्लास्टर पॉलिश आहे सर्व. हे बघा, टॉर्च मारून बघा जरा, वेगळंच दिसतंय. हे बघा, खूप असे यंदा सुद्धा गणपती काढले गेले. इकडे बहुतेकशा मोठ्या मूर्ती आहे. प्लास्टर पॉलिश म्हटल्यावर भरपूर मोठ्या मूर्त्या असतात. हे बघा,
पाहू शकता.
हा बाबा, हा हा गणपती तो कलर त्याला भारी वाटेल, शंकरांसारखा आहे जरा.
आडस आडस.
आडस is back. इकडे सर्व लेबल लावलेलं आहे. मग मातीचे गणपती महाग असतात.
हा मस्त.
हा ना, बारका
बावीसशे रुपये. दोन गणपती सांगायचा.
मातीचे महाग आहे. कोणा कोणाचा अजून
हे ह्यांचा.
कोण ह
कोण? हा.
ह्यांचा कोणचा?
तर मित्रांनो बघा, या साईडला सुद्धा आहे गणपती. हे प्लास्टर ऑफ पॉलिश आहे सर्व. हे बघा, हे बघा, भारी वाटतात एकदम. तर मित्रांनो आता आम्ही आलोय घरी. तर वाजले आता सहा वाजून गेले असतील. मला वाटतं तीन चार तास तिकडेच होतो, पावसाने वाट लावला ना सगळी. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. आणि मित्रांनो तिकडे मालवणला गेलो, तिकडे व्हिडिओ करायला भेटला नाही, जोरदार पाऊस लागत होता त्यामुळे. तर व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर कोण नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.